ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जी गोरगरिबांची कामे विवेक कांबळे साहेब करत होते ते काम आता आप्पा निवासमधून अजूनही चालेल. करारा जवाब मिलेगा. श्वेतपद्म कांबळे. मिरजेतील भीमगर्जना मित्रमंडळ मिरज यांनी गोसावी गल्ली येथे लोकनेते विवेकरावजी कांबळे यांची शोकसभा आयोजित केली होती. यावेळी गेली तेवीस वर्ष आप्पा निवासमधून विवेक कांबळे जे गोरगरीब लोकांची कामे करत होते ते कामे अजूनही आप्पा निवास येथून चालतील. मैं हूं ना, तुम्ही घाबरू नका असं प्रतिपादन केलं आणि आप्पा असताना देखील त्यांच्या घरात फूट पडली नाही आणि ते नसतानाही फूट पडणार नाही आणि जो फूट पाडण्याचा प्रयत्न करेल त्याची माझ्याशी गाठ आहे, त्याला करारा जवाब मिलेगा असा इशारा श्वेतपद्म कांबळे यांनी दिला आहे. पाहूया पुढे काय म्हणतात. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
तर ते दुःख करत बसायचं का तुमच्या पाठीशी आम्ही उभा राहायचं, हा फार मोठा प्रश्न आहे. आता मी अशोकराव इथून पुढं श्रद्धांजली सभा टाळावू, आपण टाळू, कारण की त्या श्रद्धांजली सभेत बोलताना आता इथनं पुढं मला रडायला येईल असं वाटायला लागले. पंधरा दिवस काही मी रडलो नाही, तुमच्या सगळ्यांची ताकद माझ्या सोबत होती, पण आता इथनं पुढे जर श्रद्धांजली सभा आपण घ्यायला लागलो तर ते आता रडायला येणार, कारण की लय दुःख झालंय मला पण. आणि हे काय डॉक्टर साहेब, राजकीय गोष्टी कुठल्या तर फाड दिशी बोलून जावं, हे काय राजकीय पटलं नाही. म्हणून मी इथल्या समाजाला एवढंच सांगतो, जसं पप्पा तुमच्या पाठीशी आजपर्यंत उभा राहिले तसं मी त्यांच्याच डायलॉग मध्ये मैं हूं ना, मैं तुमच्या पाठीशी हूं ना एवढंच म्हणतो. आणि तुळजा भवानीला तिच्या चरणी प्रार्थना करतो की या माझ्या समाजाला पहिला सुरक्षित ठेव. हा जो बसलेला इथं वर्ग आहे त्या दोन तीन गल्लीतला, त्या समाजाला पहिला सुरक्षित ठेव आणि तुझा आशीर्वाद या समाजाच्या पाठीशी राहून दे. आणि ज्या वेळेला राजकारणाची सुरुवात करीन त्यावेळेला इथे येऊन मी त्या तुळजा भवानीला साकडं घालणार कमला मावशी की तू माझ्या पाठीशी राहा आणि माझ्या पाठीशी राहण्यापेक्षा पहिला या समाजाच्या पाठीशी राहा, एवढंच बोलतो आणि माझी दोन शब्द संपवतो. आता मी इथं जमलेल्या मित्रांना सगळ्यांना सांगतो, शोकसभा विवेक कांबळे साहेबांबद्दल तुमचं जे प्रेम होतं ते खूप दिसून यायला लागले. आता शोकसभा घेऊन टाळूया, नाही पंधरा तुम्ही जर शोकसभा घेत राहिला तर मला तिकडं सारखं सारखं यायला लागेल आणि लोकांच्या अडीअडचणीसाठी मला वेळ मिळणार नाही. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवायला मी आप्पा निवास घर तेवीस वर्ष झाल्यात घर बांधून, संतोष काय इथून पुढं त्या घरात ज्या गोष्टी गोरगरिबांच्या सेवेसाठी होत होत्या त्या इथून पुढेही चालत राहणार. आणि अण्णा, तुम्ही आमच्या वडिलांना घडवलं, आम्हालाही घडवावी अपेक्षा लोकांनी तुमच्यापर्यंत व्यक्त केली, तर तुम्हाला पण मी एकच सांगू शकतोय, विवेक कांबळे साहेबांच्या घरामध्ये कधी फूट पडली नव्हती आणि विवेक कांबळे साहेबांच्या माघारीही त्यांच्या घरामध्ये फूट पडणार नाही. आणि जो कोण ती फूट पाडायचा प्रयत्न करेल तर गाठ माझ्याशी एवढं लक्षात ठेवा, करारा जवाब मिलेगा त्याला. जय भीम, जय बुद्ध.